आपल्या सख्या समवेत श्री भगवान शंकराची पूजा करायला चालू केला. फळं खायची आणि नामस्मरण करायचं, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय. नंतर काही दिवस असे गेले, झाडपाला खाऊन राग आला आणि मनामध्ये ठरवून टाकलं की इथून पुढे विवाह करणार नाही आणि असा ठाम निश्चय केला आणि कैलास पर्वती ध्यानाला जाऊन बसला. सदा मंगलम शुभमंगल. गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी पूर्ण जलै समुद्र सुहिता कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल. श्री